Laxminivas मालिकेच्या येणाऱ्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता रेणुकाने चक्कर येण्याचं खोटं नाटक करून भावनाला घरीच ठेवून घेतलेलं असतं. तिच्या डोक्यात असा विचार असतो की सिद्धूने आणि भावनाने एकमेकांसाठी खूप वेळ द्यावा, त्यासाठी तिने आनंदीला सुद्धा बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवण्याचं सगळं खोटं कारस्थान केलेलं असतं आणि त्याप्रमाणे आनंदी आता कायमस्वरूपी हॉस्टेलवर राहायला गेलेली असते. आता तिला भावनाला घरामध्येच ठेवायचं आहे, त्याच्यासाठी तिने चक्कर आल्याचं नाटक केलेलं असतं. त्यानंतर भावना आता रेणुकाची सेवा करत त्यांच्या रूममध्ये बसलेली असते. भावना रेणुकाचे हातपाय चेपत असते. त्यावेळेस रेणुका तिला म्हणत असते की मला तर एका वर्षाच्या आतच अधिराज झाला होता आणि मुलं वेळच्या वेळी झाली म्हणजे ती पटकन हाताशी येतात. आणि रेणुका त्यानंतर म्हणते की तुमच्या लग्नाला पण आता सहा सात महिने झाले असतील, तर मला असं वाटतंय की तुम्हीसुद्धा बाळाचा विचार पटकन करायला हवा. काय सांगावं, आता तुमची बहीण जान्हवी तर तुम्हाला कायमची सोडून गेलेली आहे, पण तुझ्या पोटी जान्हवी पुन्हा जन्म घेईल असं मला वाटत आहे. तुझ्याच पोटी तिला जन्म घ्यायचा असला तर? हे ऐकल्यावर मात्र भावनाच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. रेणुका असं भावनाला इमोशनल ब्लॅकमेल करत असते. काय आता भावना बाळाचा विचार करेल का हे बघणं खूप रंजक ठरेल. त्यानंतर सिद्धू हे सगळं दरवाजामध्ये उभारून ऐकत असतो. त्याला वाईट वाटतं की आपली आई भावनाला किती त्रास देते आहे.